हिंदवी स्वराज्य निर्माता राजेंद्र शिवछत्रपती तेजस्विनी जिजामाता वंदनीया निरंतरम, वंदनीया निरंतरम. लखुजीराव जाधवांची अत्यंत तेजस्वी कन्या असणारी जिजाऊ ही भोसल्यांच्या घरामध्ये सून म्हणून प्रवेशली आणि ती शहाजी राजांची सकल सौभाग्य संपन्न अशी पत्नी झाली. जिजाऊ साहेबांनी बालशिवबाच्या मनावरती रामायण आणि महाभारताचे संस्कार केले. जिजाऊंचा जन्म झाला होता विदर्भामध्ये, त्यांचं तरुणपण गेलं होतं मराठवाड्यामध्ये, त्यानंतर त्या आल्या होत्या पुण्यामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात. त्यानंतर सह्याद्रीतल्या उत्तुंग पर्वतावरती म्हणजे राजगडवरती त्यांचा निवास होता आणि त्यांच्या आयुष्याची सायंकाळ झाली होती ती कोकणामधल्या रायगडमध्ये. अशा प्रकारे महाराष्ट्रातल्या सर्व अंगांना आपल्या संस्काराचा पवित्र स्पर्श करून देणाऱ्या आदरणीय jijabai साहेब. jijabai होणं सोपं नव्हतं, कारण शिवबाराजे आयुष्यभर वेगवेगळ्या संकटाशी टक्कर देत होते, संघर्ष करत होते. मात्र प्रत्येक वेळेला जिजाऊ साहेबांना त्या यातना सहन कराव्या लागत होत्या. ज्यावेळेला शिवाजीराजे प्रत्यक्ष अफजल खानाला भेटायला निघाले होते त्यावेळेला जिजाऊंनी त्यांना आशीर्वाद देताना म्हटलं होतं, शिवबा जाणे संभाजीचे उसने घेणे, मजला कुंतीच्या पंक्तीला बसवणे. हे शिवबा, तू असा पराक्रमी हो, तू पार्थासारखा हो, तू भीमासारखा हो आणि मला कुंतीच्या पंक्तीला नेऊन बसव. अशा प्रकारचे पराक्रमाचे संस्कार करणारी माता शिवबा राजांना लाभली हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. याच जिजाऊ साहेबांना आपल्या आयुष्याच्या अखेरच्या काळामध्ये प्रत्यक्ष आपल्या पुत्राला बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावरती छत्रपती होताना, राज्याभिषिक्त होताना पाहण्याचं भाग्य लाभलं होतं. असं भाग्य जगातल्या कुठल्याही लाभलं असेल. जे लहानपणी आपल्या मांडीवरती संस्कार केले होते आपल्या शिवबावरती, त्यांचा शिवबा चक्रवर्ती सम्राट बनला होता. अशा या अत्यंत आदरणीय, वंदनीय, पूजनीय जिजाऊ साहेब.
जय भवानी जय श्री जगदंबे, जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझांबे करणी प्रारंभे, डफवर थाप तुणतुण्या ताण,
डफावर थाप तुणतुण्या ताण,
डफावर थाप तुणतुण्या ताण. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा प्राण, जिजा मातेच गातो गुणगान. डी डी डी
जिजा मातेच गातो गुणगान जी जी जी, जिजा मातेच गातो गुणगान जी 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 जी.
धन्य धन्य मातोश्री जिजाई, धन्य धन्य मातोश्री जिजाई, अंबिका माई झाली उतराई, हिंदू पद पातशहाची माई,
हिंदू पद पातशहाची माई,
हिंदू पद पातशहाची माई, हिंदू धर्माची झाली आई, त्रैलोक्यात दुसरी नाही. हरी डी डी.
त्रैलोक्यात दुसरी नाही हजी जी जी, त्रैलोक्यात दुसरी नाही हजी जी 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 जी.
कृष्णाचे यादव कुळ, कृष्णाचे यादव कुळ, भूतलावर बहुत उज्ज्वल, त्याच कुळी लखोजी जाधव,
त्याच कुळी लखोजी जाधव,
त्याच कुळी लखोजी जाधव, राणे म्हाळसाचा मल्हारी देव, राणे म्हाळसाचा मल्हारी देव, चव्वेचाळीसावा वंश यादव. डी डी डी.
चव्वेचाळीसावा वंश यादव जी जी जी, चव्वेचाळीसावा वंश यादव जी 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 जी.
म्हाळसाईने केले बहुनवस, म्हाळसाईने केले बहुनवस, देवी जगदंबेस कन्या प्राप्तीस. या म्हाळसाईनं आई भवानीला साकडं घातलं आणि तिला विनंती केली की बाई, माझ्या पोटी एक कन्या जन्माला घाल. त्या काळात मुघलांची सत्ता आहे, अशा परिस्थितीमध्ये आई काय मागते तर माझ्या पोटी मुलगी जन्माला घाल. नाहीतर आत्ताच्या काळात आम्हाला शिकवावं लागतं, बेटी बचाओ बेटी पढाओ बेटी का जन्म का उत्सव मनाओ. खूप योजना वेगवेगळ्या आम्हाला सुरू झाल्या, पण त्या काळी तिने मात्र एक क्रांतिकारी पाऊल उचललं.
म्हाळसाईने केले बहुत नवस, देवी जगदंबेस कन्या प्राप्तीस, प्रसन्न झाली भवानी समयास.
प्रसन्न झाली भवानी समयास.
स्वयं तीच आली उदरास, हीच jijabai आणा ध्यानास. डी डी डी
हीच jijabai अनाथानास जी जी, हीच jijabai अनाथानास जी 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 जी.
दिन गुरुवार तिथी पौर्णिमा गुरु पुष्यामृत.
गुरुपुष्यामृत गुरुपुष्यामृत.
थोरा रत्न धावले घेऊनी पंचांग हातात. जन्म वेळ बालिकेची घटी पळे मोजीत, घटी
घटी पळे मोजित, घटी पळे मोजित.
गंगाधर शास्त्री कुंडली पाहून बोलत. तुळजा भवानी ही अवतरली येथे साक्षात.
येथे साक्षात, येथे साक्षात.
अनहीचे उदरी शिवशंकर तो येईल भविष्यात. बालिकेचं भविष्य सांगितलं गेलं की हिच्या पोटी एक रत्न जन्माला येणार आहे. असं भविष्य ज्या बालिकेचं सांगितलं झालं गेलं त्या बालिकेचं बारसं किती सुंदर झालं असेल विचार करा. एका सुंदर मुहूर्तावर तिचं बारसं होतं आणि आयाबाया गाऊ लागल्या. पहिल्या दिवशी एक ओंकार हेल घाली ती घेऊन घागर, आनंदून गेले नारायण नर, मंगलवाद्यांचा केला गजर. जो बाळा जो जो रे जो,
मंगलवाद्यांचा केला गजर, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, माया आणि ब्रह्म आले भुवर, दोघांची छाया बालिकेवर, वरद हस्त ठेवी मस्तकावर.
जो बाळा जो जो रे जो, वरद हस्त ठेवी मस्तकावर, जो बाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी बारासे होई, सुहासिनींची गडबड घाई, पाळण्यात घालून गाई अंगाई. नाव बाळीचे, नाव बाळीचे ठेवले jijabai, जो बाळा जो जो.
जो रे जो. नाव बाईचे ठेवले jijabai, जो बाळा जो जो रे जो.
या बालिकेचं नाव ठेवलं jijabai. जी म्हणजे जिज्ञासू, जा म्हणजे जाणकार आणि ई म्हणजे ईश्वरनिष्ठ, अशी jijabai. नावात देखील खूप काही असतं बरं का. आजकालच्या काळामध्ये मुलींची नावं देखील काय ठेवली जातात? चिंधी, नकोशी, कारण त्या नकोच आहेत म्हणून. पण नाव ठेवलं मुलीचं jijabai. सिंदखेडला झुला बांधिला, सिंदखेडला झुला बांधिला, सिंदखेडला झुला बांधिला, सिंदखेडला झुला बांधिला, झोका त्याचा गेला पुढील भविष्याला, काश्मीरापासून कन्याकुमारी,
काश्मीरापासून कन्याकुमारी,
काश्मीरापासून कन्याकुमारी, लांबविली पाळण्याची दोरी, लांबविली पाळण्याची दोरी, दुष्ट दैत्यांची भरे शंभरी हटी डी.
दुष्ट दैत्यांची भरे शंभरी हजी जी जी, दुष्ट दैत्यांची भरे शंभरी हजी जी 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 जी.
पाच वर्षाची होता उमर, पाच वर्षाची होता उमर, झाली उपवर शोधी तीवर, रंगपंचमीचा भरला दरबार,
रंगपंचमीचा भरला दरबार,
रंगपंचमीचा भरला दरबार, मालोजे पुत्र शहाजी जोडीदार, मालोजे पुत्र शहाजी जोडीदार, रंग गुलालाचा करती भडीमार डी डी डी.
रंग गुलालाचा करती भडीमार जी जी जी, रंग गुलालाचा करती भडीमार जी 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 जी.
लक्षदीप उजळती शिंपिले सडे अत्तराचे,
शिंपिले सडे अत्तराचे, शिंपिले सडे अत्तराचे.
मिलन राम जानकीचे हो. आ
जीरा जीरा है जीरा जी है, जीरा जीरा है जीरा
यादव कुळीची लेक जिजाऊ रघुवंशज शहाजी खरोखर
रघुवंशज शहाजी खरोखर रघुवंशज शहाजी.
नदी जशी सागरा माझी हो.
जीर जीर हे जीर र जी हे जीर जीर हे जीर र जी हे.
लग्न झालं. यथावकाश जिजाबाईंना पुत्ररत्न प्राप्त झाला. लागली वंश वेलीला फुले, लागली वंश वेलीला फुले, भाग्य उजळले झाली दोन मुले, परी एक वीर गती पावला,
परी एक वीर गती पावला,
परी एक वीर गती पावला. मुलगा संभाजी होता थोरला, अफजल्याने कपटाने मारिला. हडी डी डी अफजल्याने.
अफजल्याने कपटाने मारिला हजी जी जी, अफजल्याने कपटाने मारिला हजी जी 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 जी.
शिवाजी महाराजांच्या जन्मा अगोदर जिजाबाईंचे मोठे पुत्र संभाजीराजे यांना अफजल खानानं कपटानं मारलं, हे लक्षात घ्या. आम्ही आमचा इतिहास विसरतो पण तो विसरता कामा नये. आणि या गोष्टीचं दुःख जिजाबाईच्या अंतःकरणात कायम होतं. ऐका शिवरायाची कथा, ऐका शिवरायाची कथा, सविस्तर सांगतो आता. कुशलव हे उदरी असता, वनवासी झाली सीता, त्या परी जिजाऊ माता, शिवराया उदरी असता. पहा वैर साधितो पिता, जावयाच्या विनाशा करिता, त्याने खड्ग उपसले स्वतः, मग जीव वाचविण्याकरता धवड दौड केली उभयता. शिवनेरीवर आश्रय घेई जिजाई माता डी डी डी.
जिजाई माता जी जी जी, जिजाई माता जी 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 जी.
शहाजी राजांकडे शिवनेरी किल्ला होता, त्यांच्या जहागिरीत तो होता. आणि jijabai शिवनेरीवर पोचल्या. त्यावेळी त्यांच्या पोटामध्ये गर्भ वाढत होता. शहाजी राजांनी सगळी जबाबदारी शिवाई मातेवर सोपवली आणि किल्लेदाराचा निरोप घेऊन ते गेले. यावेळी काय झालं, जिजाबाईंची स्थिती अशी होती, काय करावं आणि काय नाही. पण त्यांच्या मनाला लागलेले जे वेध आहेत ते विलक्षण आहेत बरं का, लक्षात घ्या. त्यांना डोहाळे लागलेत. काय लागले डोहाळे? द्या हाती लाठी दांडपट्टा, द्या हाती लाठी दांडपट्टा, भाला अणविटा तीरक्का मठा, पाठीला ढाल हाती तलवार,
पाठीला ढाल हाती तलवार,
पाठीला ढाल हाती तलवार, शेल्यामध्ये खोचा बिचवा कट्ट्यार, दुष्ट यवनांचा करण्या संहार. डी डी डी.
दुष्ट यवनांचा करणे संहार जी जी जी, दुष्ट यवनांचा करणे संहार जी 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 जी.
असे जिजाईचे डोहाळे, इतके विलक्षण डोहाळे जिजाईला लागले होते, लक्षात घ्या. आजकाल आमच्या मातांना डोहाळे तरी काय लागतात? तू कुठं माती खावी, कुठं खडू खावा, कुठं आणखीन काय काय डोहाळे मी जाहीरपणे सांगू शकत नाही. असे विलक्षण आणि विचित्र डोहाळे आमच्या आयाबायांना लागतात, पण जिजाबाईचे डोहाळे विलक्षण होते. असे जिजाईचे डोहाळे, असे जिजाईचे डोहाळे, जगा वेगळे कुणा ना कळे, धरती साहिना दुःखाचा भार,
धरती साहिना दुःखाचा भार,
धरती साहिना दुःखाचा भार, सदाशिव सांब घेईल अवतार, सदाशिव सांब घेईल अवतार, पापाचे पर्वत कोसळणार. डी डी डी.
पापाचे पर्वत कोसळणार जी जी जी, पापाचे पर्वत कोसळणार जी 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 जी.
शक्य पंधराशे एकावन्नला, शक्य पंधराशे एकावन्नला फाल्गुन महिन्याला वद्य तृतीयेला, फाल्गुन वद्य तृतीयाला, जिला आम्ही शिवतृतीया असं आवर्जून संबोधतो, बीजेचा दुसरा दिवस, या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यावेळची तिथी लक्षात घ्या, फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न, शक्य पंधराशे एकावन्नला फाल्गुन महिन्याला वद्य तृतीयाला शिवनेरी गड पावन झाला.
शिवनेरी गड पावन झाला,
देवी शिवाईने प्रसाद दिला, शिवप्रभू इथे जन्म आला. डी डी डी.
शिवप्रभू इथे जन्माला जी जी जी, शिवप्रभू इथे जन्माला जी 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 जी.
शाहिरांचे स्फूर्ती स्थान, शाहिरांचे स्फूर्ती स्थान, शिवनेरी जाण देई आठवण. त्यामुळे सर्व मराठी माणसाला शिवनेरीच्या विषयीची एक वेगळी ओढ आहे, हे लक्षात घ्या. आणि एकोणीसशे ऐंशी सालापासून स्वर्गीय बिंदुमाधव जोशी आणि माझे गुरु दुसरे कैलासवासी शाहीरत्न किसनराव हिंगे या दोन गुरूंनी गडावर शिवजयंती उत्सव तिथीप्रमाणे सुरू केला. आजही तो उत्सव अत्यंत मोठ्या दिमाखात चालू असतो. या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना आवतनही देतो की एकदा तरी गडाच्या शिवजयंती उत्सवाला फाल्गुन वद्य तृतीयाला आपण या.
शाहिरांचे स्फूर्ती स्थान, शाहिरांचे स्फूर्ती स्थान, शिवनेरी जाण देई आठवण. धन्य ती धन्य जिजामाई,
धन्य ती धन्य जिजामाई,
धन्य ती धन्य जिजामाई, युग पुरुषाला जन्म देई. हिंगे शाहीर कवन लिही, मावळ शाहीर तेच गाई. हजी जे जे मावळ.
मावळे शाहीर तेच गाई हजी जी जी, मावळे शाहीर तेच गाई हजी जी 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 जी.